नमस्कार, आपण पाहतात RK NEWS. मुख्यमंत्र्यांच्या स्वागताची चंदगडमध्ये जय्यत तयारी करण्यात आली आहे. पन्नास हजारांच्या उपस्थितीसाठी शामियाना सज्ज झाला आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना पहिल्यांदाच चंदगड तालुक्यात त्यांचे आगमन होत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. चंदगड आजरा गडहिंग्लज नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे जवळपास पन्नास हजारांपेक्षा जास्त नागरिक या सभेसाठी उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हे गृहीत धरून जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली तीनशेपेक्षा जास्त पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री असताना निट्टूर येथील नरसिंह मंदिराच्या कार्यक्रमासाठी चंदगड तालुक्यात प्रथम आले होते. त्यावेळी मी पुन्हा चंदगडमध्ये येईन हा शब्द येथील नागरिकांना व आमदार शिवाजी पाटील यांना त्यांनी दिला होता. सध्या राज्यात देवाभाऊ व चंदगडमध्ये शिवाभाऊ हा ट्रेंड तयार झाला आहे. आमदार शिवाजी पाटील यांच्या शब्दाला मुख्यमंत्र्यांच्या दरबारी सन्मान आहे. त्यामुळे मुख्यमंत्री चंदगड तालुक्यात येणार व चंदगडच्या विकासासाठी काय घोषणा करणार याकडे संपूर्ण चंदगडवासियांचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आमदार शिवाजी पाटील यांनी वेट अँड वॉचचा सल्ला तालुकावासियांना दिला आहे. महायुती सरकारकडून कोणताही पक्ष गट न पाहता चंदगडचा शाश्वत विकास करणार असून रविवारी तालुक्याच्या दळणवळण, आरोग्य, पर्यटन, रोजगार याविषयी काय घोषणा होणार आहेत ते पहा, असे आमदार शिवाजी पाटील तालुकावासियांना सांगत आहेत. याचा अर्थ रविवारच्या सभेत चंदगड मतदारसंघासाठी भरभरून निधी मिळणार अशी अपेक्षा येथील जनता करीत आहे. बेळगाव वेंगुर्ला मार्ग, चंदगड शहराचा विकास, तरुणांसाठी रोजगार व पर्यटनाविषयी मोठी आश्वासने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून चंदगड तालुकावासियांना मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.